आरामानं डॉक्टर साहेब, आरामानं पाहिजे, लय लढून राहिली ते, आरामानं, दुखत असन. आराध्या, आराध्या
बा चांगलं पकड ना, पाय हलून राहिली ना ते, चांगलं पकड, पट घट्ट पकड चांगलं.
पाहिजा पाहिजा, आरामानं, लय लढून राहिली ते, पाहिजा आरामानं आरामानं.
अं, बाई तुम्ही बाहेर थांबता का जरा? बाहेर थांबा जरा, काहीच नाही होत पोरीले, एकदम ठीक आहे ते. आता जरा टेस्टिंग करू द्या, जरासा एक्सरे काढू द्या चांगल्या ना, थोडीशी रडन. आता बाहेर थांबता का जरा?
ताई थांबा ना बाहेर थोड्याशा.
आरामानं आरामानं घे जा बापा, आरामानं थांबतो मी बाहेर. तिचे बाबा तिचे बाबा पैसे आणायला गेले, फोन करायला. आरामानं आरामानं आरामानं, जोरात नको पकड जा, जोरात दाबू नका हाताले.
अरे बा काही नाही होत ताई, तुम्ही थांबा ना जराशा बाहेर तर थांबा, काहीच नाही होत तिले आता. आता खतरा टळला आता पूर्णपणे. तुम्ही बसा आता, बसा बाहेर जरा.
हो.
आराध्या, आराध्या कुठं आहे गौरी?
गोल्याजी गोल्याजी, आराध्या त्या रूम मध्ये आहे.
कोणत्या रूम मध्ये? काय झालं? काऊन रडून काऊन राहिली तू? शुद्धीवर आली ना आपली आराध्या? मग काय झालं? काऊन रडून कोणत्या रूम मध्ये नेलं आता? हा
गोल्याजी, तिचा हात नव्हता हालत, नाही डॉक्टरला सांगितलं हात नाही हालत म्हटलं हिचा, तर तिथं नेला, ते एक्सरे रूम मध्ये नेला, एक्सरे पाडाले. लय लढून राहिली, लय लढून राहिली ते, हात दुखत असून तिचा.
असं काही नाही होत, रडू नको, चुप राह, जास्त रडू नको, पाहतो मी.
हो जा तुम्ही पहा, मला डॉक्टरनं म्हणलं जा तुम्ही बाहेर राहा म्हणे उभ्या, म्हणून मी बाहेर आले. जा तुम्ही अंदर जा, धरू लाग जा. हात पाय हात पाय लय हलून राहिले ते पाय, ते नर्सले अटकून बी नाही राहिले.
एवढीशी पोरगी नाही अटकून राहिली का त्या नर्सले? कोणती हेबळ तोंडी नर्स होय? तू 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 शांत व्हाय बरं, तू शांत व्हाय आता. हो चाल, लढून राहिली ना, हो चालला ना, मग काही घाबरू नको आता. आता ठीकच होते ते, तू चुप राह आता. तुझी सासू बी येईनच आता, फोन लावला गोल्यानं तर येईनच आता.
हो काकू, हा ना काकू, माझ्या आईले लावला का फोन?
नाही माय, तू आईले तर नाही लावला फोन त्यानं, त्याच्या आईले लावला बाबा.
द्या काकू, मी फोन लावतो माझ्या आईले, माझ्या आईले बी सांगून देतो ना.
हो दे सांगून बाई, दे सांगून, त्या आईले बी दे सांगून. बस इथं बेंचावर बस बरं, चुपचाप बस, मी जाऊन पाहतो अंदर काय होत चालू आहे तर. बसून राह तू, लढू नको, बसून राह तू चुपचाप.
हो काकू.
डॉक्टर साहेब काय झालं? डॉक्टर साहेब अजून काही प्रॉब्लेम आहे काय?
मिस्टर मजाकी आहे आपलं, अं, तो थोडं थोडंसं क्रिटिकल आहे बा.
आता अजून काय क्रिटिकल डॉक्टर साहेब? होशमध्ये तर आली, ते रडून बी राहिली आता, ठीक आहे ना आता? काय आता काय आहे आता काय झालं?
तिचा हात थोडासा म्हणजे हड्डी तुटली आपली, हे राहते ना कोपर, कोपर आपला कोपर हाताचा, त्याचं थोडंसं हड्डी तुटली, ऑपरेशन करावं लागेल.
काय
मिस्टर मजाके घाबरू नका तुम्ही, काही नाही होत, आपलं थोडंसं ऑपरेशन आहे एक घंट्याचं, ठीक होऊन जाते.
डॉक्टर साहेब एक घंट्याचं ऑपरेशन आहे थोडंसंच म्हणता, आता वरी काय केलं तुम्ही?
अरे कोण या बाई?
डॉक्टर साहेब, डॉक्टर मै मोठी आहे, मै मोठी आई होय डॉक्टर साहेब.
असं असं मोठी आई. हा
नाही डॉक्टर साहेब कोणी असो मी पण मी म्हणतो आतापर्यंत आता दोन किती वाजता भरती केला रे हे गोल्या?
एक एक वाजता भरती केलं.
तर एक वाजतापासून भरती केलं तर एक वाजतापासून तुम्हाला समजलं नाही का डॉक्टर साहेब का तिच्या हाताचं ऑपरेशन करावं लागेल का काही बँडेज गिंडेज बांधून द्यावा? हा
बाई हे बघा, पोरगी बेहोश होती, बेहोशीमध्ये ऑपरेशन करता येत नाही, तिची हालत क्रिटिकल होती, बेहोश होती, म्हणून आम्ही काही वर समोर केलं नाही, ते आम्हाला माहीत होतंच.
काय माहित होतं म्हणता मग बेहोश होती तर बेहोशीमध्ये तिथे बँडेज तर लावून देते हाताने, बँडेज बी नाही लावून दिला तुम्ही? तसंच आहे, तशीच पोरगी आहे. अं, माहित नाही पडलं का तुम्हाला का हाताला काही लागलं का काही म्हणून पाहता नाही येत काय? ते गाडीहून पडलेलं पेशंट आहे तर त्याला पुरा इकडे आपण चेक करायला पाहिजे, कुठं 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 लागलं बा पेशंटले. काही नाही पाहिलं, बेहोशा बेहोशा करा भरती आपल्या आयसीयू मध्ये बिल काढा, लय मोठं बंबाट. हे बघा अं, अं, बाई काकू तसं नाही, आम्हाला माहित होतच. हा काही नाही नर्स बाई, तो त्या पोरीले पकड पडून जाईल. हा डॉक्टर साहेब आता काय करता, आता ऑपरेशन काय करता?
ऑपरेशन बाई हे बघा, ऑपरेशन आताच करता येणार नाही, आता लगेचच ऑपरेशन करता येणार नाही, तर ऑपरेशन उद्या सकाळी सकाळी उद्या सकाळी सहा वाजता ऑपरेशन होईल.
असं असं बापरे, सकाळी सहा वाजता. मग आता रातभर अशीच राहीन का पोरगी लढत? हात दुख आता होस होस नव्हता तिले म्हणून तिले हात दुखला नाही. हा आता होस मध्ये आली तर आता दुखत असन, मग रातभर असं दुखत ठेवन काय, लढत राहीन का आमची पोरगी?
नाही नाही, इंजेक्शन देऊ ना बाई, इंजेक्शन देऊ, आता बँडेज करून देतो, काही होत नाही, इंजेक्शन देतो, बँडेज करून देतो, बस लेकरू झोपते चांगलं रातभर, आणि बस उद्या सकाळी सहा वाजता ऑपरेशन करून टाकू. आणि ऑपरेशन घाबरायची गरज नाही.
डॉक्टर साहेब बिना ऑपरेशन नाही होणार का डॉक्टर साहेब? बँडेजनं कव्हर नाही होणार काय?
नाही मिस्टर गुलेश मजाक आहे, थोडं जास्तच आहे, जे आपली कोपऱ्यातून जे आपलं जे गोल गोल असते ना तेच निसटून गेलं आहे, तर थोडं ऑपरेशन एक तर आपल्याला प्लेट टाकावी लागणार, होऊन गेलं तर आम्ही करू, आम्ही पूर्ण प्रयत्न करू, मी पूर्ण प्रयत्न करेन की प्लेट टाकायची गरज नाही पडली पाहिजे, आणि जर टाकायची गरज पडलीच तर आपण प्लेट पण टाकू.
नाही नाही तुम्ही प्लेट टाकूच नका, तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न करा फक्त. असं नको समज जा का प्लेटच टाकून देऊ म्हणून. हा लेकरू लहान आहे, कोरडा आहे, हा प्लेट टाकायची नाही, तुम्ही प्रयत्न करा, तसंच जोडून टाका.
तेच तेच बाई, आम्ही पूर्ण प्रयत्न, आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू तसंच जुळून देण्याचा, पण जर नाही जुळलं तर प्लेट टाकणं आपल्याला मग भागच पडेल असं म्हणतो.
अं, डॉक्टर साहेब काही दवाई की?
हो दवाई लागणार आहे, ऑपरेशनचं सामान मी तुम्हाला लिहून देतो, ते तुम्ही घेऊन या, आणि काही मेडिसिन पण, काही कॉम्बी प्लॅन वगैरे, काही पेन किलर वगैरे मी लिहून देतो. आणि हो अजून बँडेज लागणार आहे, तर बँडेजचं सामान मी लिहून देतो.
द्या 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 डॉक्टर साहेब, लवकर लिहून द्या आणि लवकर तिचं बँडेज करून द्या. अं, लढून राहिली केवढी आदमुशी होऊन राहिली बाबा पोरगे, लेकरू लहानचं बाबा, ते सहन करते बाबा.
हॅलो हॅलो आई, मी मी गौरी बोलून राहिली. गौरी माय बाई गौरी कुठं आहे हो तू? हा कुठं आहे बापा तुम्ही? हा आणि आराध्या आराध्या कशी आहे? आणि घरी नाही पोहोचले तुम्ही? त्या सासूचा फोन येऊन गेला मले. आई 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 आ बापा रडून कोण राहिली हो? आई आराध्या आई आराध्या आराध्या पडली.
माय बाई बापा बापा माय, कुठं
कुठं पडली हो? हा कुठं पडली आराध्या? चांगली आहे ना? चांगली आहे ना? आता रडू नको, रडू नको. कशी आहे मला सांग, जवळ कुठे आहे? हाय हाय चांगली आहे आता. हाय इकडं एक्सरे रूम मध्ये नेला आता, हात हातला हाताला लागलं तिले, एक्सरे काढायला नेलं. माय बाई पाय, हा तरी म्या म्हटलंच होतं बापा का बापा राहून जा, संध्याकाळचे निघ जा, पण बुवाले जवायला घाई बी खूप. हा त्या सासूले सांगितली हो, त्या सासूचा फोन आला होता ना, अजून पोहोचले नाही म्हणे. आणि तुझ्या फोन त्या फोन कुठे आहे? त्या फोनही नाही लागून राहिला. आई मा फोन जिथं आराध्या पडले होते का नाही तिथंच राहून गेला. वा वा बाई चंदी, हा फोन तरी नाही घेतली, फोन तरी घेवायची होती, असा कसा तिथंच राहून गेला. आई आराध्या पडली तर मग ध्यानच नाही राहिलं माय, तर तिला उचललं ना आम्ही पटकन दवाखान्यात आलो, आता त्याच्यानं मग माझ्या फोनवर ध्यान नाही राहिलं. गौरी आपत आहे बापा, आपत आहे. बरं दवाखान्यात भरती आहे का मग आता? हो दवाखान्यात आहे, एक वाजतापासून भरती केला, बेहोश होती आई, आता होश मध्ये आली. अमोय बाई बेहोश होती बापरे. मग तो सिरियस आहे गो. थांब ठेव फोन, मी येतो आता. कोणत्या दवाखान्यात आहे भरती सांग म्हणजे. आई इकडेच आहे, इकडे इकडेच कुकडे. त्या सासूले फोन केली? सांगून दे बापा, त्या सासूले बी फोन करून दे, सांगून दे. आणि ते बी चिंतात होतं बापा, हा गळा लढल्या लढल्यावानी घाबरल्यावानी आवाज येत होता त्याचा. सांगितलं आई, माझ्या सासूले सांगितलं, येई ना सांगितलं. बरं ठीक आहे, चल ठेव फोन, लढू नको, काही नाही होत आता. आता होसमध्ये आहे ना आराध्या? हो आई हो. बरं काही नाही होत मग, आता ठेव फोन, मी त्या बाबाला फोन लावतो आणि बोलावतो, घरी वावरात आहे ते, आणि येतो आम्ही दोघे जण. हो आई ये.
आता कसं मस्त सप्पा दिसते वावर.
गौरीचे बाबा.
हम्म बोल बोल सुशीला, काऊन फोन केला, काय झालं?
अहो गौरीचे बाबा, आता फोन आला होता गौरीचा.
हम्म चांगलं चांगलं. पोचले काय? पोचले असं नाही?
नाही नाही पोहोचले नाही, दवाखान्यात आहे.
अरे दवाखान्यात? दवाखान्यात कायले गेले? हा दवाखान्यात पोचले काय?
आराध्या आराध्या पडली म्हणते, आराध्या पडली म्हणते, तिला भरती केलं म्हणते, बेहोश होती म्हणते, ते हाताला लागलं म्हणते तिच्या, तर तिला भरती केलं म्हणते.
अरे कशी पडली बोटी, कुठून पडली?
ते काही विचारलं नाही म्या, विचारलं नाही म्या तेवढं. तुम्ही या पटकन घरी, पटकन घरी या, आपण चाललो जाऊ दवाखान्यात.
चल ठीक आहे ठीक आहे, येतो मी आताच येतो. भरती भरती आहे मग आज? आज आहे का तिथं दवाखान्यातच आहे का आज?
हो हो दवाखान्यातच आहे म्हणते, भरतीच आहे म्हणते, तर ये या पटकन तुम्ही घरी, जाऊ आपण.
हो चल चल, ठेव ठेव, येतो, निघतोच मी आता, येतोच मी, चल.
हो.
कशी पडली माई बहीण महिना ती? हा असं कसं झालं? अरे देवीदास, मी चाललो रे, घरी चाललो मी, पाहून घेतो. हा काम कर पुरण, मग तू चालला जातो. हो हो भाऊ जा तुम्ही, एक घंटा करतो आता मी. हो जा जा तुम्ही.
कुछ पता लगा मम्मी जी? आया क्या फोन वगैरह? आ, वो आया क्या आराध्या, गौरी दीदी वगैरह आए क्या?
नहीं, वो तो नहीं आए, लेकिन फोन आया था गोलिया का.
हाँ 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 मम्मी जी, फिर क्या बोले?
वो आराध्या गिर गई कहीं, तो उसको भर्ती किया है बोल रहा था, दवाखाने में भर्ती किया है उसको.
ओ हो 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 मम्मी जी, कहाँ भर्ती की और कैसे गिर गई, कहाँ से गिर गई? ज्यादा जा, ज्यादा लगा क्या?
अभी उसने इतना तो नहीं बताया ज्यादा लगा क्या लगा, खाली इतना बताया कि वो गिर गई, भर्ती किया है. तो अभी शांता मामी मामा वो दोनों गए, तो मैं भी जा रही हूँ अभी, वही बताने आई थी तुझे, तो मैं जा रही हूँ. हाँ.
हाँ मम्मी जी मम्मी जी मैं भी मैं भी आती हूँ मम्मी जी, मैं मुझे मुझे भी देखना है आराध्या को, मैं भी आती हूँ.
अरे तू मत आ, तू क्या करेगी वहाँ, मैं जा रही हूँ ना, मैं वहां से तुझे फोन करती रहूंगी, तू मत आ, तू घर पे रह.
आने दो ना मम्मी जी मुझे भी.
नहीं नहीं कल्पना, तू मत आ, तू घर पे रह, मैं फोन करूंगी ना तुझे, फोन करूंगी मैं, अगर अच्छी होगी ना तो मैं तेरे से बात भी कराऊंगी उसको. हाँ, वो बोलेगी तेरे साथ. कल्पेश भी आएगा अभी, तेरे ससुर जी आएंगे, तो घर पे तू नहीं मैं नहीं तो नहीं, तो इसके लिए तू रुक जा. मैं ऐसा हो तो मैं देख के आज ही आ जाऊंगी, क्योंकि वो गंगा भी है, उसका वो उसका बूढ़ा है.
बूढ़ा मतलब मम्मी जी?
डोसा डोसा.
अच्छा मतलब हस्बैंड.
हाँ हाँ समझ गई ना बस, तो वो वो भी आएंगे ही, तो मैं उनके साथ आ जाऊंगी, हम आए आ ही जाएंगे. तो चल मैं चल रही हूँ.
हाँ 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 मम्मी जी जाओ जाओ, और जाते ही मुझे फोन करना कैसी है कैसी नहीं.
चल ठीक है.
माय बाई कशी कशी पडली आई ते? मग गौरी नव्हती का संग? होती नाही तर काय, तर गौरी न गोल्या दोघं इथं संगच आहे. बैतंदी आहे ते गौरी, हा काही ध्यान नाही ठेवत ना काही नाही, ध्यान नसन पाहत असन थांबतेवानी कुकडे आणि पडली पोरगी, अशी तर ते गौरी आहे. अं, बरं चल मग पुष्पा जातो मी बी. आई एकट्याच चालले का मग तुम्ही? नाही हो, तुझे बाबा आहे ना, अन ते आणि ते बेबी बाई आणि मी दोघं तिघ जण चाललो, मोटरनच जातो. असं मग आज नाही यान का मग आई? मग स्वयंपाक नाही करू काय आज तुमच्या पुरता? आज आता टाइम तर झाला, आता काही जाणं काही येणं होईन मग. नाही पाहतो, अं, आठ एक वाजतोरी येणं होईन तर येऊनच जातो आम्ही. कायले तिथं राहू रातभर, लगन तर उद्या सकाळी अजून चाललो असून येईनच आम्ही, स्वयंपाक करूनच घेतो, येतोच आम्ही, रात गे नाही बापा दवाखान्यात. ठीक आहे मग आई, करून ठेवतो मी स्वयंपाक, जा मग. माय बाई गौरी बिन खरं ध्यान नाही ठेवतायत लेकरावर.
लाली पावडर लावून राहिले काय माय बहीण बायका? कधीचा उभा आहो इथं वाट पाहून राहिलो. आल्या बा बेबी बाई आल्या. काय बेबी बाई एवढा उशीर लावा लागते?
काय ले उशीर झाला रामलाल भाऊ, बातच तर आली. गंगा गंगा नाही आली का अजून?
आली आली गंगा आली.
चला मग आता.
काय लाली पावडर लावत होती का वा गंगा?
नाही ना हो, त्या पुष्पाले सांगत होती ना लाली पावडरवाले. चला.
पोचून बी गेली असन ते रामदास भाऊ ना शांताबाई पोचूनही गेले असन. आपण गावातच आहोत अजूनही.
हो तर चला ना, आता पोचू ना आपण बी, चला.
हो चला.
माय बाई ऑपरेशनावर गोष्ट आली काय रे? हाताचं काही काही करायचं म्हणते तर मग ऑपरेशन हं? जास्त टिचली आहे का तो हात, म्हणजे जास्त तुटला काय, काही हड्डी गिड्डी टिचली काय?
आई आपल्या या कोपर नाही राहते काय हाताचा, या कोपरातला छर्रा नाही राहते, थोनी सटला म्हणते, म्हणजे त्याच्या जागावरून तो सरकला तर त्याचं ऑपरेशन करावं लागते म्हणते. आता ऑपरेशन होईन चांगल्यानं तर करू, नाही तर मग प्लेट टाका लागन म्हणते.
माय बाई देवा, एवढूशा लेकराले ऑपरेशन बापा, हातच केवढूसा आहे बापा तो, पुरा हात भरून गेला बापा, हातभर बेंदेज लावून दिलं पुरच्या पुरं.
आई मी म्हटलं आणि इंदिरा काकू नाही म्हटलं का तुम्ही प्लेट टाकायचा प्रयत्नच नको करजा, तुम्ही तसंच ऑपरेशन करा आणि तसाच हात सुद्धा करा. तर डॉक्टर बी म्हणे आम्ही करतो म्हणे, आम्ही प्रयत्न करतो म्हणे, नाहीच झालं तरी मग प्लेट टाकू म्हणे.
असं इंदिरा आलती काय तर?
हो काकू, मीच गेलो होतो ना ठेल्यावर फोन करायला आणि चार हजार रुपये बी मागितले आई. तर संगच आली होती मग इंदिरा काकू, आतापर्यंत होती, आता तुमच्या समोर समोर गेली, घरी जायचं आहे म्हणे ठेला बंद करून, ते रमा वहिनी आहे म्हणे. तर
अं, देऊन देऊ तिचे पैसे, देऊन देऊ. आणले ना आता मी आणले ना संग पैसे, आता लागन तर.
आता उद्या माहीत पडन आई, आता सामान तर आणलं, ऑपरेशनचं बी आणलं आणि ते बँडेजचं बी आणलं, उद्या माहीत पडन आता पैसे लागते नाही लागत, मग या बेड चार्ज हे ते लागन तर लागन.
हो.
या मामाजी मामाजी.
माय बाई झोपली का आता? हा केवढं लागलं हो बापा, हातालेच लागलं काय? नाही नाही सुशीला बाई, हातालेच लागलं, बाकी कुठं नाही लागलंय तिले. अं, बरं झालं बापा, झोपली आहे का आता? हो होचात आली तर दुखायला लागलं असन तर लय लढली लय लढली म्हणते, आता झोपली आता. हो गौरी, असं कसं अशी कशी पडली ते? हं? तू नव्हती का तिच्या संग? हा तू तर होती, जवळ बी होते. दोघं दोघं असताना कशी काय पडली? एवढंसं लेकरू कसं काय पडलं तुमच्या हातानं? आणि एवढं बेहोश व्हा लाईक, हा हाताला एवढं मोठं बेंडेज. हो कशी पडली हो गौरी? आ, धरून नाही ठेवली होती का तू? चालत्या गाडीहून पडली काय? आता मांडीहून घसरली असन चालत्या गाडीनं? नाही नाही तसं नाही झालं ते. आता ताण लागली ताण लागली करे म्हटलं जवळच आहे आता चाल, तर येईन मग येईन अर्ध्यात मंदात एक वावर होते तिकडे आजूबाजूने, तिथं थांबवली गाडी. थांब म्हणे मी पाणी आणतो म्हणे तिच्यासाठी वावरातून म्हणे. कशी आहे हो शांताबाई आता, कशी आहे आराध्याची तब्येत? झोपली वाटते आता नाही? हाताला लागलं काय? हो आपला छर्रा राहते का नाही हाताच्या कोपऱ्याचा, तो सरकला म्हणते.
ओई मारी मा, अरे बापरे, मग हो ऑपरेशन करा लागन मग तर.
हो बेबी बाई ऑपरेशन सांगितलं म्हणते उद्या सकाळी सहा वाजता. माय बाई एवढूशा लेकराचं कसं झालं हो बापा? काय काही टाकन काय हो मग हातात प्लेट गीट? काय माहीत आता, होईन तर करून टाकू म्हणे, नाही तर मग प्लेट टाकू म्हणे. नाही बापा प्लेट टाकायची गरज नाही पडली पाहिजे बापा, तसंच झालं पाहिजे बापा, नाही तर बस जिंदगी भराचा हिना होऊन जाईन हो माझ्या पोरीचा हात, भारी काम नाही करता येणार तिले. हो न म्हटलं म्हणते ना मग, हे आपले इंदिरा आलती ना, इंदिरा नाही म्हटलं म्हणते डॉक्टरने, गोळ्या नाही म्हटलं तर तुम्ही प्लेट टाकूच नका, तसाच प्रयत्न करा. तर हो म्हणे म्हणते डॉक्टर, आम्ही पूर्ण प्रयत्न करतो म्हणते, असं म्हणे म्हणते बा. आता मग देवाच्या हाती मग आता काय होते आणि काय नाही उद्या सकाळी. नाही हो चा चिंता नको करू, ठीकच होईन, चांगलंच होईन, जे होईन ते चांगलंच होईन. तू ना कधी कोणाचं वाईट नाही केलं त्यांना त्यांचं बी वाईट नाही होणार, चांगलंच होईन, चिंता नको करू. हो चांगलंच हो बापा.
आणि मग व गौरी गोल्या गेला वावरात पाणी आणाले, मग तू होती ना हिच्या जवळ, मग कशी काय पडली? तर आई माय फोन आला, मग या कल्पनाचा फोन आला आणि मग बोलता बोलता हे इ- इ- आराध्या गाडीवरच बसली होती. अं, मग बोलता बोलता माय काय ध्यान नाही राहिलं की हे गाडीवर बसले आहे म्हणून. ना म्हणलं पकडून ठेवून ते नाही पडणार म्हटलं, तर मी बोलता बोलता समोर सरकली, तर तेवढ्यात हे पडूनच गेली. बाबा पाणी पाणी करून पडूनच गेली. हे बी आले मग तेवढ्यात आणि मग हे बी धावले, मी बी धावले. अं, मग उचललं तिला तसंच गाडीवर बसून डायरेक्ट इथं दवाखान्यात आणलं, तर मग फोन बी तिथंच राहिला. वा व वा रे वा गौरी, ते काही नऊ दहा वर्षाची पोरगी आहे तर ते बसून राहील? हा इनमिन तीस महिन्याची पोरगी, हा तर तू तिले सोडून समोर सरकली बोलाले, तर तिच्या देखत बोलणं नव्हतं होत? ते ऐकून घेत होती, काही काही सिक्रेट होतं का, काही स्पेशल होतं का, पर्सनल होतं का काही, समोर सरकली तू. गौरी, लेकरू संग असलं ना तर जराही नजरेआड होऊ नाही देवा लेकराले, पाहतच राहा, तर असं होतच नाही. आता काकू मी काय करू, माझ्या ध्यानच नाही राहिलं, काय माहित बुद्धी कुठं गेली होती माईवाली.
हो बोल नका तिले, होणारी होते बरोबर भूल पाडते देव. जिथं जिथं घटना होणारी असली ना तो देवच भूल पाडते, आपल्याला बरोबर भूल पडते आणि आपण त्या जागी खेचून जातो.
तरी मी म्हणत व तरी मी म्हणत पाणी घेऊन जा, पाणी घेऊन जा, जवळ म्हणे राहू दे पाणी, जवळच तर आहे. हा घेतलं असतं पाणी तर कायले पाणी पाणी करून ते पोरगी पडली असती.
तर म्हणतो ना देवाले भूल पाडायची असली म्हणजे ते तसंच होते, तसंच होते ते. कोणाला बोलू नका, कोणाचा दोष नाही, ते घडणारी घटना घडतेच.
अ, चला चला, गर्दी नको करा, गर्दी नको करा, पेशंट जवळ गर्दी नको करा आणि हे पलंगवर बसू नका सगळ्याच्या सगळ्याच पेशंटच्या.
हो हो सिस्टर, जातो ना आता, जातोच आम्ही आता, रातभर नाही रात.
हो, एक एक का दोघच जण थांबा फक्त, जास्त लोक थांबू नका रातभर.
नाही नाही, आम्ही जास्त लोक थांबतच नाही, आम्ही पाहायलाच आलो.
हम्म चल मग रामदास भाऊ, येतो मग आम्ही. हम्म उद्या सकाळी आहे का ऑपरेशन, तर उद्या सकाळी येतो मग.
हो का रामलाल भाऊ, मी येतो ना आता. एक का दोघंच थांबायचं म्हणते ना इथं, तर आता हे शांता आणि गौरी दोघी जणी थांबून जाते. चाल ना, मी येतो. काय म्हणतो शांते, मी जातो मग घरी, येतो उद्या सकाळी. हं?
हो जा, पण सकाळी लवकर ये जा.
हो बातच सहा वाजता ऑपरेशनला नेवाच्या पहिले येतोच मी.
तुम्ही चालता का बेबी बाई, थांबता?
आता थांबली असती, होती इच्छा थांबाची, पण ते सिस्टर तर म्हणते दोघीच जणी थांबा म्हणते, दोघंच जण. मग आता मी कुठं थांबू इथं, येतो संगच मी गावाकडेच, उद्या सकाळीच येऊन जाऊ संग मग. अजून नाही भेदरू शांते, जातो मी घरी, उद्या सकाळी येऊन जातो. हं? तू थांब आणि गौरी दोघी जणी थांबा तुम्ही. आणि गोल्या आहे, गोल्या का बाहेर बी आपल्या वरांड्यात बी झोपू शकते, तो राहू शकते.
हो बेबी बाई ठीक आहे, जा ना तुम्ही. अं, मी आम्ही चाललो जातो मग, नाही गौरी? हा शांताबाई तर दोघंच म्हणते तर मग मी कुठं थांबू, येतो मग उद्या सकाळी मी बी. हो हो सुशीलाबाई जा तुम्ही बी जा, कायले थांबता, आम्ही हाव ना सासा सुना थांबतो. अं, जा.